दत्ता.
सहकारी बँक पुणे प्रस्तुत सांज या कार्यक्रमाचे प्रायोजक जनता सहकारी bank limited Pune, multistate scheduled bank.
आकाशाच्या विविध भारती सेवेचं हे आहे पुणे केंद्र, एफ एम बँड एकशे एक मेगा हर्ट्झवर आणि news on A I R या ॲपवर. विविध भारती, देश की सुरीली धडकन. संध्याकाळचे सहा वाजले आहेत. ऐकूया पुणे वृत्तांत.
विविध भारती पुणे, स्वाती महाळंक सादर करीत आहे पुणे वृत्तांत. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी असलेल्या पुणे जिल्ह्यातल्या राजगड या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वेल्हे तालुक्याचं नाव राजगड करण्याचा निर्णय महसूल विभागानं घेतला आहे. या निर्णयाला केंद्र सरकारनंही मान्यता दिली आहे. लवकरच यासंदर्भातलं राजपत्र जारी होईल, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी समाजमाध्यमांवर दिली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेतर्फे दिला जाणारा बालगंधर्व स्मृती पुरस्कार ज्येष्ठ नाट्य समीक्षक ज्ञानेश पेंढारकर यांना, स्मिता पाटील स्मृती पुरस्कार अभिनेत्री स्पृहा जोशी यांना, तर अरुण सरनाईक स्मृती पुरस्कार अभिनेता आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांना जाहीर झाला आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचा एकोणतीसावा वर्धापन दिन येत्या तेवीस ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या कार्यक्रमात मान्यवरांना हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिका विविध संस्थांच्या सहकार्यानं येत्या तेवीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अवकाश दिन साजरा करणार आहे. यानिमित्त महापालिकेच्या सायन्स पार्क परिसरात विविध उपक्रम होणार आहेत. आर्यभट्ट ते गगनयान, प्राचीन ज्ञान अनंत संधी अशी यंदाच्या राष्ट्रीय अवकाश दिनाची संकल्पना आहे. इस्रोमधील ज्येष्ठ शास्त्रज्ञ ए के सिन्हा यांचं यावेळी व्याख्यान होणार आहे. पुणे महापालिकेच्या कंत्राटी कामगारांना बोनस देण्यात येईल, असं पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितलं आहे. पुणे महापालिकेतील सुमारे साडेदहा हजार कंत्राटी कामगारांना बोनस मिळावा, पगारी रजा मिळाव्यात अशा मागण्या प्रलंबित होत्या. त्यासंदर्भात आयुक्त नवल किशोर राम यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यशस्वी उद्योजकांची चरित्र हा प्रेरणेचा महत्त्वाचा स्रोत असून विद्यार्थ्यांनी उद्योजकांची चरित्र वाचणं गरजेचं असल्याचं मत प्रबोध उद्योग समूहाचे प्रमुख मोहन गुजराती यांनी आज पुण्यात व्यक्त केलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डी एस सावकार अध्यासन आणि सर परशुरामभाऊ महाविद्यालयातील वाणिज्य विभागानं आयोजित केलेल्या उद्योजकांशी संवाद या उपक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तंत्रज्ञान विभागात येत्या तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी ॲप्टॉस या कंपनीतर्फे ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा देशभरातल्या विद्यार्थ्यांसाठी खुली आहे. ब्लॉकचेन क्षेत्रामध्ये आवड आणि कौशल्य असणाऱ्या कोणालाही यामध्ये सहभागी होता येणार आहे.
पुण्यातल्या शिवसृष्टीमध्ये देखभालीचं काम केलं जाणार असल्यानं येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शिवसृष्टी बंद राहणार असल्याची माहिती प्रशासकीय अधिकारी अनिल पवार यांनी दिली आहे. एकोणतीस ऑगस्टपासून शिवसृष्टी पुन्हा पहिल्यासारखी सुरू असेल असंही त्यांनी सांगितलं. महिला बचत गटांच्या निर्मितीसाठी ऑनलाईन प्रमाणपत्र उपलब्ध करून देणाऱ्या प्रणालीचं उद्घाटन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या उपायुक्त ममता शिंदे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरून अर्ज करून बचत गटांना हे प्रमाणपत्र मिळवता येईल. पुण्यातील जनता वसाहतीच्या साडेसातशे कोटींच्या वादग्रस्त टीडीआर देण्याच्या प्रक्रियेला राज्य सरकारच्या गृहनिर्माण विभागानं आज स्थगिती दिली. या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश गृहनिर्माण विभागानं झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाला दिले आहेत. पुण्यातील लोकमान्य नगर या म्हाडाच्या वसाहतीमध्ये सुरू असलेल्या पुनर्विकासाच्या कामाला अचानक देण्यात आलेल्या स्थगितीमुळे संतप्त झालेल्या रहिवाशांनी आज म्हाडाच्या पुणे विभागाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. यातील अनेक इमारती राहण्यासाठी धोक्याच्या झाल्या असून पुनर्विकासाचं काम मध्येच थांबविल्यानं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. मुख्यमंत्र्यांशी बोलून यामधून तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यंदाच्या गणेशोत्सवात श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत अतिदक्षता विभागाची स्थापना केली जाणार आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन होईल. इंडो कोरियन सेंटरच्या वतीनं पुण्यात कोरियन भाषा परीक्षा केंद्र सुरू झालं आहे. कोरियाचं शिक्षण मंत्रालय आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इंटरनॅशनल एज्युकेशनशी हे केंद्र संलग्न आहे. या केंद्राच्या माध्यमातून कोरियन भाषा प्रावीण्य परीक्षा घेतल्या जाणार असल्याची माहिती कोरियन भाषा केंद्राच्या संचालिका युंजो लिम यांनी दिली आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले. यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वाहनं समोरासमोर आल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. पुणे आणि परिसरात आज हलका पाऊस झाला. उद्याही शहर परिसरात हलक्या पावसाचा अंदाज असून घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी सहा वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.
आकाशवाणीच्या विविध.